हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. सकाळची सात वाजले. चला तर म्हटलं सात वाजता हा आहे वेळ तर व्हिडिओ बनवून टाका. तर चला, आमच्या घरातले सगळेजण उठले, तनिष्कापासून उठली आज तर. हे बघा, शेजारी मिक्सरचं काम चालू आहे वाटतं, मसाला वाटण बिटण. तिथे पण माझे पण कामं चालू आहे. बघा, माझं झाले, कणिक भिजून झाली आहे. इथे भाजी टाकली आहे, पोरांना लागतं. आज हिमांशू लवकर उठला होता म्हणून हिमांशू सोबत मी पण उठली. हे बघा, भाजी आहे. इथे चहा ठेवला आहे. आता माझा चहा झाला, ब्लॅक टी आहे. हे बघा, इथं भाजी वगैरे टाकली आहे मी. आता चहा गरम करून देते. हम्म हे तनुच्या पप्पांसाठी ब्लॅक टी आहे. माझी झाली पिऊन. इथं वांग्याची भाजी आहे. आणि हे बघा, हिमांशू करतो अभ्यास. हिमांशूचं परीक्षाचं चाललंय म्हणून आज चालू आहे. त्याला जायचे साडेनऊला, पण तो लवकर उठला म्हणून मी पण लवकर उठली. सगळेच जण लवकर उठले. बघा, आमच्या घरची झाडपूस झालेली आहे, दाराशी रांगोळी पण झाली आहे. हे बघा, सकाळी सकाळी हे आमचे काम होऊन जातात. आणि आता बघा, देवपूजा राहिली आहे, ते देवपूजा तनुचे पप्पा करतील. मला पण जायचं असतं म्हणून खूप उशीर होऊन जातं. आता तनिष्का बघा आंघोळीला पाणी आणते. ठेव तिथंच आंघोळीला पाणी. हा हा तुझंच आंघोळीला पाणी आणते, पण काय गॅस रिकामच नाही आहे. ठेव ना खाली, गॅस रिकामी नाही आहे. एकाकडे भाजी आहे आणि एकाकडे हे फुल भरून आणले.
किती भरलंय?
बघा, कंबर वाकायला लागली, तिची कंबर दुखती म्हणते. तर चला, हिमांशू सकाळचा, मित्रांनो, हिमांशू गेलता सकाळचा कॉलेजला. आज नेमकं त्याचं होतं प्रॅक्टिकल. आत्ता आलाय. आता आले बरोबर बघा, टी व्ही लावलाय. आता मी त्याला जेवायला वाढतीये आणि त्याला लाग हा, कितीला आला?
कितीला आलं ते सांग पहिले.
साडेपाचला. साडेपाचला आला आणि टी व्ही बघतोय. आता म्हटलं चला त्याला जेवायला वाढ. तर आता जेवायला त्याला देते वांग्याची भाजी. फक्त नुसतं पोहे खाऊन गेलता, त्याच्यानंतर काहीच खाल्लं नव्हतं मुलांनी. बापरे. तर चला, आता मी त्याला जेवायला वाढते आणि त्याच्यानंतर चहा ठेवणार आहे. तर चला तर मित्रांनो, या जेवायला.